जे काही समजा योगेश सरांनी आपल्याला ट्रेनिंग दिली, त्याचं जे प्रॅक्टिकल होतं, बरोबर, त्या प्रॅक्टिकलमधून तुला म्हणजे काय गेन झालं किंवा कसं वाटलं, म्हणजे कोण बेस्ट ॲज अ ट्रेनर होता याच्यातून की त्यासाठी आपल्याला टीचर्स अवॉर्ड देता येईल?
योगेश दादा. योगेश दादा.
योगेश दादा, बरं ठीक आहे. काय रिझन काय आहे,
सर, त्यांनी ही मेसेज दिला शेवटी एक, म्हणजे आपण जसं कोटेशन काढतो का गाडीचं, घराचं, तसं आपण लाईफचं पण कोटेशन काढू शकतो.
कारण काय? हां, वा, एक्सलंट, व्हेरी गुड. पॉज करायचं आणि लगेच हिच्याकडे यायचं आहे.
योगेश सरांनी जे विचारलं.
प्रॅक्टिकल आपल्याला त्यांनी ट्रेनिंग दिली त्या प्रॅक्टिकलवरती, तर त्या प्रॅक्टिकलमधून आपल्याला काय मेसेज दिला किंवा तुम्हाला काय त्याच्यातून समजलं?
आपल्याला ते म्हणजे आता डे टू डे लाईफमध्ये ते यूज होतो म्हणून ते बेस्ट आहे असं म्हणून.
मी सुहानी दीदीनी खूप चांगलं प्रेझेंटेशन दिलं, बट आमचं ते झालं नाही आहे, सो आम्हाला काही आयडिया नव्हती त्याच्याबद्दल. सो ओव्हरऑल व्ह्यू थोडाफार कळलेला आहे. योगेश दादाच्या ह्याला मी प्रेझेंट नव्हते, बट मला वाटतं त्यांनी चांगलंच केलं असं, सो त्यांच्यासाठी क्लॅप.
हां, तू एकटी का?
तीन आपण खूप ठिकाणी बघितलेत, म्हणजे कसे साजरा, जसं आपण म्हणजे 10वीला पण असताना पण शिक्षक बनून आपण नाही का विद्यार्थ्यांना शिकवत होतो. पण आज शुभम कम्प्युटरमध्ये आपल्याला शिकवायचं, पण आपण प्रॅक्टिकल नॉलेज नाही का कसं आपल्याला म्हणजे सर सर शिकवतात रोज, पण आपण पण त्यांच्याकडून म्हणजे का त्यांनी आपल्याला शिकवायला म्हणजे ट्रेनर म्हणून हे करायला लावलं आज. तर योगेश सरांनी पण त्यांच्या वेळेस तर नव्हते मी, पण त्यांनी पण खूप छान परफॉर्मन्स केलंच असणार नक्कीच. आणि सुहानी मॅडमनी यांनी पण खूप छान केलं आणि समीक्षा मॅडम यांनीसुद्धा. आणि.
सगळ्यांनी त्याचा आपला म्हणजे कॉन्फिडन्स लेवल, क्वालिटी, ॲक्शन वगैरे म्हणजे सगळंच तिथं आपलं आपलं सगळं म्हणजे दिलं होतं 100%. तरी ते ज्यांनी पण प्रॅक्टिकल केले, जे पण आज शिक्षक म्हणून तिथं समोर गेले, त्यांनी सर्वांनी चांगलं केलं.
ते त्यांचं नाव प्राजक्ता आहे ना?
नाही नाही, समीक्षा आहे.
ते ते समीक्षा मॅडमनी जे सांगितलं ते व्हॉट्सअप नाही का क्रोमवर अप्लाय होतो, ते माहीत नव्हतं मला. मला असं वाटायचं की ते स्क्रीन कास्टनीच होऊ शकतो असं, पण त्यांनी दाखवलं का नाही का ती क्रोमवरून पण होऊ शकतो. आणि बाकी ते योगेश सरांचं आणि सुहानी मॅडमच्या टायमाला मी ॲबसेंट होते म्हणून मला माहीत नाही त्यांनी काय केलं, पण त्यांनी बेस्टच केलं असेल. पण त्यांनी जे सांगितलं ना ते इन फ्युचर आम्हाला येईन नाही का,
युजफुल
हा युजफुल
शिक्षक दिन आहे. शिक्षक दिनाची संधी म्हणजे आम्हाला सरांनी दिली नाही का. म्हणजे ते शांत एक स्टुडंट म्हणून बसले आणि आम्हाला शिकवायचं सांगितलं पुढं. तर शिक्षक दिन काय असतो नाही का, शिक्षकांना फक्त दोनच रंग असतात, काळा आणि पांढरा. पांढरा रंग हे त्यांचा खडूचा असतो आणि काळा रंग हा फळ्याचा असतो. पण त्या रंगातून त्यांनी आज 3-4 रंग म्हणजे हे केले नाही का. जसं यांचं नाव काय, Suhani मॅडमनी शिकवलं, परत प्रीती मॅडमनी आणि समक्ष मॅडमनी शिकवलं, हे वेगवेगळे रंग झाले नाही का. असं हे सांगायचं मला, दोन रंगापासून किती रंग निघू शकतात बस.
वा. तीन रंगाचं आणायचं होतं.
आज जे सगळ्यांनी प्रॅक्टिकल केलं आहे त्यामधून त्यांनी स्वतःला प्रूव्ह नाही तर इम्प्रूव्ह करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जसं शिक्षक आपल्याला समजून सांगतात वगैरे, तसं प्रत्येकाने समजून सांगितलं आहे. तर thank you.
त्या तो स्टॉप करू.
तुम्ही काही.